हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं बघा, ही ना काल काढलेली रांगोळी आहे लक्ष्मीपूजनासाठी. तर किती सुंदर अजूनही तशीच ती रांगोळी आहे, एकदम फ्रेश. मुलांनी अजिबात ती रांगोळी मोडली नाही सोसायटीमधील, कारण त्यांनाही ती रांगोळी खूप आवडलेली होती. तर आज आहे आपला पाडवा, दिवाळी पाडवा, जो आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त मानला जातो आणि नवरा बायकोसाठीही याचं खूप विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी बायको ही नवऱ्याला उटण्याने आंघोळ घालते आणि नवऱ्याचं संध्याकाळी औक्षण करते आणि नवरा छान पत्नीला आपल्या गिफ्ट देतात. तर माझ्या मिस्टरांनी मला यावर्षी खूप छान आणि सुंदर गिफ्ट दिलेले आहेत. तर चला पाहूयात की मी पाडवा कसा साजरा केला. तर हे आहे माझं आजचं पाडव्याचं गिफ्ट. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी स्कूटी घेतलेली आहे. तर खूप दिवस चाललं होतं की आमचं स्कूटी घ्यायची स्कूटी घ्यायची. तर मिस्टर बोलले की पाडव्यासाठी गिफ्ट म्हणून तुला स्कूटी घेऊयात. तर आम्ही दोन दिवसापूर्वी आलो होतो आणि स्कूटी बुक केली आणि बरोबर आम्हाला ती पाडव्याच्या दिवशी भेटली. तर त्यांनी बरोबर माझ्यासाठी हे गिफ्ट पाडव्या दिवशी पाडव्या दिवसासाठी खास ठेवलेलं होतं. तर खरंच खूप thank you की मला इतका छान गिफ्ट दिलं. यावर्षीचा पाडवाच माझ्यासाठीच खूप खूप स्पेशल होता. आणि इथं मी सर्वप्रथम पूजा केली आणि त्यानंतर मग माझ्या सासूबाईंनीही पूजा केली आणि मग आम्ही स्कूटी घरी घेऊन गेलो आणि तिथंही पाच सुवासनी बोलवून आम्ही स्कूटीची एकदम शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली. वाहनांची अशी पूजा वगैरे केली ना तर ही वाहनंही आपल्याला छान साथ देतात, त्यांची कृतज्ञता आपण व्यक्त केली ना तर अशी पूजा वगैरे नवीन गाडी आणली की आपण म्हणायचं की आमची खूप छान साथ दे. त्या कारण आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना आपण प्रत्येक वस्तूमध्येही खूप छान गोष्टी पाहतो आणि प्रत्येक वस्तूसाठी आपल्या मनामध्ये भावना असतात. तर आपल्या गाड्या असो किंवा कुठल्याही गोष्टी असो, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्यामध्ये भावना असतात, प्रत्येक गोष्टीला आपण लक्ष्मी मानतो. तर इथं बघा चांगले शुभचिन्ह आपले काढलेत मी, ओम स्वस्तिक वगैरे, आणि छान अशी गाडीची पूजा केली. त्यानंतर घरी जाऊनही आम्ही पूजा केली. तर इथं मी पूजा केल्यानंतर माझ्या सासूबाईंनीही पूजा केली आणि त्यानंतर मग आम्हाला तिथले सेल्सर आहेत त्यांनी गाडीची चावी दिली. त्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं आणि त्यानंतर मग घरी आलो. या माझ्या सासूबाई आहेत. तर यांनी व्यवस्थित एकदम आम्ही दोघींनी पूजा केली आणि मग सोसायटीतल्या पाच बायका बोलून आम्ही पूजा केली. तर हे आहे माझं पाडवा गिफ्ट माझ्या आहोंतर्फे. तर तुम्हाला कसं वाटलं गिफ्ट मला ख- नक्की सांगा कमेंटमध्ये.
दिवाळीत येणारी तिथी कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दीपावलीचा ना तिसरा दिवस असतो. हिंदू धर्मीयांचा हा एक मोठा सण आहे. या दिवसाला दिवाळी पाडवा किंवा दीपावली पाडवा असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूने वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला जमिनीत म्हणजे पाताळात गाडले. बळीला पाताळाचे राज्य देऊन विष्णूने त्याच्या राज्याच्या द्वारपालाचे काम स्वीकारले अशी आख्यायिका आहे.
बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकऱ्यांचा राजा होता. त्याने तीन पावलं जमीन दान स्वरूपात विष्णू विष्णूंच्या वामन अवतारांमध्ये मागितले आणि त्यामुळे त्यांना पाताळात जावे लागले होते. हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्याचं राज्य अजूनही यावं यासाठी ग्रामीण भागात अजूनही स्त्रिया ओवाळताना म्हणतात, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो, अशी म्हण रूढ आहे. याच दिवशी मध्यम आणि उत्तर भारतात नवीन विक्रम संवत सुरू होतो. इसवी सनाच्या आकड्यांमध्ये मिळवलेले की संवत्सराचा अनुक्रमांक मिळतो सत्तावन्न किंवा अठ्ठावन्न. तर या दिवशी ना स्त्रिया आपल्या पतीला ओवाळतात आणि ज्यांची नवीन लग्न झालेली पहिली दिवाळी आहे त्या माहेरी जाऊन दिवाळी करतात आणि जावयाला सासरीतर्फे आहेर असतो. घरोघरी सायंकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी पत्नीला औक्षण करते व पती पत्नीला ओवाळणी घालतो. तर इथं बघा, मीही माझ्या पतींचं औक्षण करत आहे. तर मला तर आज छान दोन दोन गिफ्ट भेटलेले आहेत. नवविवाह दाम्पत्याची पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी करतात. त्यानिमित्त या दिवशी जावयास आहेरी करतात. उत्तर भारतात ना या दिवशी गोवर्धन पूजा असते. श्रीकृष्णाच्या किंवा विष्णूंच्या देवळात ही पूजा होते आणि या दिवशी देवांना अनेक मिठायांचा डोंगर अर्पण केला जातो, म्हणून या सणाला अन्नकूट असेही म्हणतात. तर इथं बघा, मला साडी आणि स्कूटीची चावी असे दोन दोन गिफ्ट भेटलेले आहेत. दिवाळी पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त आहे. या दिवशी व्यापारी वर्गाची नव्या दिवसाची सुरुवात होत असते. तर ही साडी बघा इतकी मस्त आणि कॉटनची छान आहे. तर मी तुम्हाला इथं उघडून दाखवते. तर कलर ह्या खूप छान आणि सॉफ्ट आहे. मला खूप खूप आवडला हा कलर. Thank you माझ्या मिस्टरांना खरंच मनापासून thank you की त्यांनी मला यावर्षी दोन दोन गिफ्ट दिले. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.